नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, व्हॉट्सॲपच्या प्रथेप्रमाणे तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. देवी तुमच्या सगळ्या इच्छा, आशा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो. मंडळी, म्हाळाची कामं चालू होती. आमच्याकडून आम्ही बऱ्याचदा यजमानांना स्वयंपाकही देतो, तर त्यामुळे तोच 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 स्वयंपाक खाऊन कंटाळलेलो होतो. सौभाग्यवती कंटाळली होती, त्यामुळे ती म्हणाली की मीच स्वयंपाक 15 दिवस करत होते, आज तुम्ही काहीतरी करा. बरं म्हटलं ठीक आहे, करूया. काय पाहिजे तुला? ते म्हणाले आज पनीरचं काहीतरी करा. बरं म्हटलं ठीक आहे. म्हणून मी आज आमच्या सौभाग्यवतीसाठी पनीर भुर्जी करणार आहे. पनीर भुर्जी आणि पराठा तिच्यासाठी करणार आहे. तर पनीर भुर्जीसाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पनीर. हे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे 200 ग्रॅम पनीर आहे, 200 ग्रॅम पनीर घेतलंय. हे एक वाटी दही आहे. हे 2 कांदे आहेत मध्यम आकाराचे. हे 2 टोमॅटो आहेत. आता लक्षात ठेवा, तुम्हाला जर दही वापरायचं नसेल तर तुम्ही एक टोमॅटो वाढवू शकता. एक टोमॅटो वाढवायचा आणि दही कट करून टाकायचं. हे कोथिंबीर. आता ह्या कोथिंबीरीचे 2 भाग झालेले आहेत. ही कोथिंबीरीची पानं आहेत आणि ह्या दांड्या आहेत. ह्या दांड्या सुद्धा मी घेणार आहे, त्या टाकून देणार नाहीये. त्या बारीक चिरून मी फोडणीमध्ये घालणार आहे. ही आहे आलं लसणाची पेस्ट. आता तुम्ही म्हणाल की मंडळी नवरात्र सुरू झालंय आणि आले लसणाची पेस्ट, कांदा वगैरे वगैरे तुम्ही पहिल्याच दिवशी सुरुवात केली आहे, काय आहे हे? अब्रमण्यम अब्रमण्यम असं म्हणाल, पण तुम्हाला मी आधीच सांगितलंय, आम्ही काही मानत नाही. जे काही धर्माचं आडंबर करायचं होतं ते सगळं तरुण वयात मी केलं. संकष्टीचे उपास अक्षरशः निर्जळी केलेले आहेत मी. आणि गोकुळाष्टमीच्या उत्सवात कीर्तनाला गेलेलो असताना कीर्तनाच्या आधी खायचं नाही, जेवायचं नाही. त्यामुळे कीर्तन संपल्यानंतर रात्री 1-1 वाजेपर्यंत मी उपाशी निर्जळी असा राहिलेलो आहे संकष्टीच्या दिवशी. तेही केलं, उपासना केली, ध्यान धारणा सगळं केलं. मंडळी एक लक्षात ठेवा, जे काही आपल्याला यम नियम वगैरे वगैरे जे काही करायचं असेल ना ते सगळं तरुणपणात करून घ्या, कारण त्यावेळेला हे सगळं करायची शक्ती असते. आज म्हातारपणामध्ये आपला देहच ऑलरेडी जीर्ण झालेला असतो, त्यात त्याला आणखीन कुठे ताप देत आहे. मनपूतम समाचरेत, मनाला येईल तसं वागा. ज्या मनावरती तुम्ही 60 वर्ष म्हणजे नोकरी करत असाल तर किंवा रिटायरमेंट पर्यंत ताबा ठेवलात, त्याला बिनधास्त मोकळं सोडून द्या. हा माझा संदेश आहे, लक्षात ठेवा. तर ही आलं लसणाची पेस्ट, हा सिक्रेट मसाला आहे माझा.
हा तुम्ही नाही वापरलात तरी चालेल, त्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या घरातला गरम मसाला वापरलात तरी सुद्धा काही हरकत नाही. हे आहे तिखट, म्हणजे खरोखर तिखट. हे आहे डेगी मिरचीचं तिखट, म्हणजे हे फक्त रंगासाठी आहे आणि हे चवीसाठी आहे. ही हळद, ही धन्याची पावडर, चवीपुरतं मीठ. तेव्हा मंडळी आता लक्षात ठेवा, सगळ्या म्हणजे जसा तुम्ही मी मंडळी असं म्हटलं की जशा तुम्ही ताई माई अक्का येता, तसेच आबा काका दादा असे बंट्या असे सगळे येतात. तर ताई माई अक्का तर स्वयंपाक करतच असतात, पण दादा काका बाबांना सांगायचं म्हणजे निदान तुम्हाला बेसिक स्वयंपाक तरी करता आला पाहिजे. मी असं म्हणत नाही की लगेच तुम्ही पनीर भुर्जी करा म्हणून किंवा मोदक वळायला लागा, पुरणपोळ्या करा, असं मी म्हणत नाही. बेसिक आमटी भात तरी तुम्हाला करता आला पाहिजे, स्वतःला चहा तरी करून घेता आला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्हाला घेता येत नाही, सन्माननीय अपवाद आहेत, मी नाही म्हणत नाहीये, पण मी अशीही माणसं बघितलेली आहेत की ज्यांना खरोखर काहीही करता येत नाही आणि मग हाल होतात बायको कुठे गेली की. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या बायकोवरती ताण येतो की ह्या नवऱ्याला सोडून कसं काय जायचं, ह्याला जेवायला खायला कोण घालणार, ह्याला सकाळी उठून हातात चहाचा कप कोण देणार. तर त्याच्यासाठी तरी निदान तुम्ही स्वयंपाक करायला शिका थोडाफार, निदान कुकर लावायला शिका. कुकर लावायला शिकलात तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येतील. असो, पनीर भुर्जी करण्याकरता जे काही चिराचिरी करायची असते तर त्या चिराचिरीमध्ये मी आज तुम्हाला सांगतो की हे चिराचिरीचं अत्यंत जरा कचकट असं काम असतंय. तर ते चिराचिरीचं किचकट काम मी तुम्हाला सोपं करून दाखवतोय. ते म्हणजे सरळ ही अशी किसणी घ्यायची, हा असा हा जो मोठा भाग आहे तो मोठ्या भागावरती हा असा कांदा घ्यायचा आणि हा असा सरळ किसून घ्यायचा. आता हा कांदा जसाच किसणार तसाच हा टोमॅटो देखील किसायचा आणि नंतर हे पनीर देखील किसायचं. अशा प्रकाराने तुमचा किसा कापणं चिरणं हा जो भाग आहे हा कटकटीचा भाग अत्यंत सोपा होऊन जाईल आणि 5 मिनिटाच्या आत हे सगळं काम तुमचं उरकून जाईल. तेव्हा मी आता करतो, आता तुम्ही बघा. तेव्हा मंडळी आता प्रत्यक्ष कृती, पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे, बघायचंय तेल तापलं असेल तर त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा हे जे आपण कोथिंबीरीचे दांडे चिरून घेतलेत बारीक ते घालायचे, कारण ते शिजायला वेळ लागतो. त्याच्यानंतर हा जो टोमॅटो आपण आपला कांदा आपण किसून घेतला होता हा कांदा त्याच्यावरती घालतो आहोत.
हा कांदा ट्रान्सलुसंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. अशा पद्धतीनं आच मध्यम ठेवायचे आणि हा कांदा आपल्याला परतायला ठेवायचा आहे. त्याच्या बरोबरीने त्याच्यामध्ये मी ही 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालतोय, जास्त नाही, 1 चमचा घातले फक्त. आणि आता हे आपल्याला या कांद्याचा आणि आलं लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा मोडेपर्यंत हे असंच परतत राहायचं आहे, ट्रान्सलुसंट होईपर्यंत, म्हणजे पारदर्शक होईपर्यंत. पारदर्शकच्या पेक्षा जरा जास्त एवढं तो शिजवायचं आहे. आता हे जे आपण दही घेतलंय, या दह्यामध्ये हे दही आपण फेटून घेतलंय. या दह्यामध्ये मी 2 चमचे धणा पावडर घातले, 1 चमचा हळद घातले, 2 चमचे ही देगी मिर्च म्हणजे ही रंगासाठी आहे, ही घातलेली आहे. आणि तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणामध्ये ही मी लाल तिखट म्हणजे हे तिखट आहे चवीचं, हे घातलेलं आहे. आणि आता मी हे मिक्स करून घेतो आहे. तेव्हा मंडळी हा बघा, पारदर्शकच्या वरती जरा हा कांदा आता आपण परतून घेतलाय. आता याच्यामध्ये हे जे दह्यामध्ये मसाला आपण तयार केला होता हा घालायचा आहे. घातलेला आहे. आता हा दहीचा मसाला देखील आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला. चांगला हा 5 ते 7 मिनिटं हा परतून घ्यायचा आहे. तर मंडळी हे बघा, आता या पद्धतीनं हे आपलं मिश्रण हे व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे आणि याच्या साईडने यांनी तेल सोडायला सुरुवात केली. आता याच्यामध्ये ह्या स्टेजला आपण हा जो टोमॅटो किसून ठेवलेला आहे हा टोमॅटो आपण याच्यात घालायचा आहे.
आणि हा टोमॅटो घालून व्यवस्थित मिक्स करायचं. हे असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हा आपण जो सिक्रेट मसाला केलेला होता हा आपण आता थोडासा वर स्प्रिंकल करायचा आहे. आता याच्याऐवजी तुम्ही घरात जो वापरता तो गरम मसाला वापरलात तरी सुद्धा चालेल. आता बघा याचा रंग बघा कसा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जरासं पाणी घालूया आणि हे जरासं पाणी याच्यामध्ये मी घालतोय. आणि आता 10 ते 12 मिनिटं हे असंच आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. आता बघा हे तेल असं बाजूला सुटायला लागलेलं आहे बघा. आता आपण याच्यामध्ये हे आपण किसलेलं पनीर घालणार आहोत. आता हे पनीर तुम्ही मॅश करून सुद्धा घालू शकता, पण तसं घालून त्याचा भुगा होईल आणि तुम्ही करायला जाल पनीर भुर्जी आणि होईल पनीरचा भुगा आणि तुम्ही म्हणाल खरे हे सांगितलं नाहीत. तर मी सांगितलंय की मराठीमध्ये ज्याला क्रंबली म्हणतात, म्हणजे रवाळ, असं ह्याचं टेक्स्चर हे असलं पाहिजे या पनीरचं. हे बघा, तेव्हा आता हे पनीर आपण आतमध्ये घातलंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेव्हा मंडळी याच्यामध्ये हे बघा, आता हे असं व्यवस्थित आपण परतून घेतलंय. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलंय. आता हे आपल्याला एकदम सुक्ख सुक्ख करायचं नाहीये, हे आपल्याला असं रनी ठेवायचं आहे. म्हणजे असं जरासं ज्याला आपण पातळ म्हणावं, थोडंसं, अति नाही, जशी आपण आळूची गोळा भाजी करतो तसं हे असलं पाहिजे. तर त्यासाठी आपण याच्यामध्ये हे जरासं पाणी घातलंय. मंडळी हे बघा, हे अशा रीतीने आता हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर याच्यावरती सर्वात शेवटी आपली प्रिय मैत्रीण ही घालायची आहे.
ही आपली प्रिय मैत्रीण, ही अशी घालायची. गॅस करायचा आहे बंद आणि वरतून हा जो आपला सिक्रेट मसाला होता, हा सिक्रेट मसाला एक चिमूटभर जरासा असा स्प्रिंकल करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे वरती आणि खायला तयार पनीर भुर्जी. ही नुसती कणिक आहे, याच्यामध्ये मैदा वगैरे काहीही घातलेलं नाहीये, तेल देखील घातलेलं नाही, तेल मी वरून घातलंय. आणि आता ही आपण ही अशी मळून घेतोय आणि आता याचा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. हा बघा, हा अशा पद्धतीनं हा एक गोळा आपण तयार केला. घालायचं आणि हा ठेवायचा आणि हा ठेवून आपल्याला हा जरासा लाटून घ्यायचा आहे या पद्धतीनं. अगदी गोल लाटला गेला पाहिजे असं काही नाही, कसाही लाटू शकता तुम्ही. या पद्धतीनं हा असा लाटून घ्यायचा आहे. आणि हा लाटून घेतला की याला आपल्याला लावायचं आहे हे तेल, हे आतून तेल लावायचं याला. हे तेल लावून झालं की त्याच्यावरती हे पीठ आपल्याला असं स्प्रिंकल करायचं आहे. हे असं पीठ स्प्रिंकल करायचं आणि त्यानंतर हा असा उचलायचा. हा बघा, या पद्धतीनं अशा याच्या घड्या करायच्या आहेत. आणि ही अशी घडी झाली की ही अशी मोडून आतमध्ये घ्यायची आणि हे जे टोक आहे हे टोक असं आतमध्ये दाबायचं आहे. आणि हा आता आपला पराठ्याचा उंडा तयार झालेला आहे. तेल तापले, आपले तवा तापलेला आहे. जरासं पीठ लावून घ्यायचंय आणि आता हा पराठा आपण लाटायचा आहे. हा बघा, हा असा हा पराठा लाटून तयार झाला की हा असा उपडच्या बाजूनी असा वरती घालायचा आहे आणि आता हा एका बाजूनी शेकवून घ्यायचा व्यवस्थित. हा आता आपण एका बाजूने हा शेकून घेतला होता आणि हा आता पलटी मारलेला आहे. आता हा पलटून दुसऱ्या बाजूने हा पराठा आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. मंडळी बघा, दुसऱ्या बाजूने देखील आता हा व्यवस्थित हा भाजला गेलेला आहे. आता एक गोष्ट याच्यात लक्षात ठेवायची आहे की पराठा ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला तेल किंवा तूप जे सोडायचं आहे ते व्यवस्थित भाजला गेल्याशिवाय सोडायचं नाहीये. तेव्हा आता हे मी वरतून तूप सोडतोय आणि हा आता खरपूस आपण भाजून घेतोय. या बाजूने देखील तूप सोडतोय. आणि हा पराठा आता आपण व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि हा आता तयार झालेला आहे. तेव्हा मंडळी, हे आहे तयार आपली पनीर भुर्जी. हा त्याच्यावरती थोडंसं बटर घातलेलं आहे. ही सगळी भुर्जी आपण तेलात केली होती, आपण शेवटी म्हणून फक्त बटर घातलंय. हा लच्छा पराठा आहे. या पराठ्याचे पदर बघा कसे सुटलेले आहेत. हे बघा, हे असे सुटलेले पदर आहेत. हा बरोबर कांदा आणि हे लिंबू खायला तयार. तेव्हा मंडळी, हे आहेत आपले खाद्यरसिक आणि आता ते आपली पनीर भुर्जी आणि लच्छा पराठ्याचा आस्वाद घेऊन सांगतील.
मी आधी फक्त भुर्जी खाऊन बघते, पनीर भुर्जी कशी झाली आहे ती.
वा, एकदम सुंदर चव छान झाली आहे. तिखट मीठ अगदी व्यवस्थित लागलंय आणि चव पण त्या सिक्रेट मसाला जो खरे गुरुजींनी सांगितला त्यामुळे एकदम मस्त चवीत बहार आली आहे. आणि आता आपण जरा पराठ्याबरोबर खाऊन बघूया. पराठ्याला पण छान असे मस्त पदर सुटलेत, सुंदर झालाय. आता आपण त्याच्याबरोबर पण खाऊन बघूया. वा वा, सुख. मंडळी, <clears throat> फारच सुंदर बेत झालाय. तुमचे उपास वगैरे संपले की ही डिश तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतेय. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.